हे पुढच्या पेट्रोल पंपात जायत ना, नाही विचारत एखादी
हर्षल जाईल ना गाडी पेट्रोल पंपात अगं.
पुढच्या
आईला
मधीच बंद पडली तर ढकलीत जाऊची लागाल आमका.
उगीच
काय हर्षल तू
दे धक्का दे धक्का मधला करूचा लागत हा. आम्ही मेला खालावत नाही आहो का?
हो आता घेवा ना देत कुरकुरे आणि का
हा भाऊजींका फोन लाव. त्या दिवशी तुम्ही पार्टी केलास बाबले. अरे भाच्याचो बर्थडे झालो, काहीतरी द्यायचा. आर्यन बर्थडे काल झालो तुझो, पार्टी आज आमका देणार ना?
काय नाही 50 खिशात.
आईच्या गावात. हे जॅकेट घाला, ओपन घ्या घाल.
घाल बाबा, बुडलं बिडलं तर बुडलं बिडलं तर तरांची तरी
बुडलं हय काय कापडाचे पिशवी घेऊन काय दुकानावर इला की?
दुकानावर नाही कापडाच्या.
पुणगे जॅकेट मध्ये बॉस दिसता. पूनमताई कसं वाटतंय?
छानच वाटतंय.
छान म्हणजे आवाज असा काय मांजरासारखा बारीक झाला, आवाज बारीक झालो याचो पुणग्याचो.
पुढे म्हणजे पुढे काय बघण्याची एकदम या.
काय पहिल्यांदाच चालली आहेस तेव्हाच. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी आणि इकडे ओमकार घाडी स्वागत करतो तुमचं. आणि आत्ता आम्ही चाललो फिराक मालवणाक. तर चला पुढची सांगते स्टोरी सगळी, पुढे पुढे गेल्यावर बसल्यावर सांगते. आता ही बघा गाडी आहे, बऱ्याच दिवसांनी फिरायचं प्लॅनिंग झालेलो. हे बघा सगळी पलटण हा.
ए माझी सीट सोड.
तोंड जर गप नाही केलास तर मी कांडाप काढतले तोंड.
काय का
अरे अरे मेन दिसा गो हे बघा.
ड्रायव्हर चेंज होता.
हे पुढे कोणी बसाक सांगल्या तुका?
कंडक्टर तिकीट कापू कोई ना.
तकडसून ये तकड.
तर मी थंय बसणार. अरे ह्या नाही बंद आहे या. मी याला अशी तू येतो माका ती सांग.
हो येतय चल पोचू किलय तुमका.
का हयपर्यंत कोणी आणूक सांगे पहिली माहित का?
लाग वाटेक लाग.
आता घराकडे थांब थांब, खाया ती हय हय पहिली हय पाटी अकडे खाया ती थंय घराकडे रावानी विचारीत राहूशी हय गेली.
काय नाही विचारित, काय एक विचारित नाही, टेन्शन घेऊ नको.
अकडे बघ. हा पहिलाच तुका सांगतोय.
नाही काय सांगत.
हा
सांगशी बिची माहिती गेला बघून.
तर चला मंडळी, ही बघा सगळी पलटण.
चला मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत.
आता कोणचं कुठं काढतो माझं
गो बाबा तू फोटो काढूनच वाट लावली.
तुम्ही लाया तुमका तुमका तुम्ही जावा.
ए टाकल्या बाजूकडं.
आमका कधी म्हणता नेत नाही तुमका आवशी बिवशी का नेऊ नको. <laughs> या नेले आम्ही. आये अरे नेऊ, अरे नेऊ भैया, पण तिका सांगत होतो चल आता तयारी कर.
तुम्ही वास्तविक नाही गोया, तुम्ही आपली फिरान येतात. हो मग अरे काय बाबल्या काय त्या फवारणी करूचा सांगता की?
काय नको इका नेवता तर परपड हो की आपल्या ठेवचो हा.
काय हर्षल राणे काय म्हणतात? अरे गाडी पुढे बघून चालव, बाकी काय
पैसे द्यावा, पैसे द्यावा, चला.
अरे आता इथे ना 5 मिनिटात आला, पैसे काढा.
पेट्रोल पेट्रोल
आता तर गाडी आमची जाती, चालवा तुम्ही.
चालता तेवढी चालवा.
काकाने सांगले नाही तुमका वाटत फिरा न्यावा, वाटत तर फिरा न्यावा म्हणून.
तुमका वाटत
होय ना रे? बाबाने यायच्या चांगल्या नाही तुमका वाटत तर घेऊन यावा, फिरून दिवसभर यावा. हे पुढच्या पेट्रोल पंपात जायत ना, नाही विचारत एखादी.
बस ऐकता त्याचं नाव होतं.
हर्षद.
हर्षद, हर्षद जाईल ना गाडी पेट्रोल पंपात अगं?
पुढच्या
आईला
मधीच बंद पडली तर टाकलीच जाऊ नका.
काय हर्षल तू?
दे धक्का दे धक्का मधला करूचा लागत हा. काय मग माय कसं वाटतंय तुला?
काय आता मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
जरा मला उशीरच झाला निघायला.
कशाला, कशामुळे?
हे नैसर्गिक कारण आहे.
काय सांगणार तुला कशामुळे ते.
हे बघा सायकलीन जाऊ का एकदा ट्रिप काढूया काय?
हात दाखवले, हात दाखवले, मी दाखवलं.
हात दाखवतो. तू दाखवलं तेव्हा
हा
अरे राम राम म्हणा काय होता शे परत मागे घे.
गोव्यावाले होते, गोव्यावाले आहेत ना ते.
नाही नाही फॉरेनर.
फॉरेनर ते तुका गोव्याने ह्या कळता. मग आता कुठे जायचं? किल्ल्यावर जाऊया ना.
हो किल्लो झालो याचा.
आणि
आता आधी माका भूकच लागली मरणाची.
तो उतर एका आचऱ्यात हय उतरूया आणि वाटेक लागाया.
एका हॉटेलात बसून ठेवूया यायचं.
आणि पुढे आम्ही कसं
ओंकार भूक लागली आहे ना.
होय माका पण लागले.
असतं माहिती आहे, आमची जी पुढची सीट हा, पुढची सीट जो कोण अडावीत त्यांनी सगळं या ट्रिपचो खर्च द्यायचो, असा आमच्यात नियम हा. त्यामुळे आता हे बघा सिद्धेश पवार आमचे पुढे बसलेले आहेत, हे बघा.
चक्क लाव म्हणता. अरे हा रविवार हा याच्यात बाजारातलो बाजार हा काय बंद पडला.
त्यामुळे सगळ्या आजचा ट्रिपचा खर्च सिद्धेश पवार देणार आहे.
आणि त्याच्या बाजूला त्यांचे आहेत ते चालवणारे जरा
होय होय काय टेन्शन नाही,
हा
हर्षल.
वांदा नाही, वांदा नाही.
वांदा नाही. चला आचऱ्यात दिला आचऱ्यात.
आमचो एक माणूस येतो ना, सगळं फुकट होणार होता मालवणात, माहिती आहे?
हर्ष
हर्ष
हर्षकांता तर स्कुबा मिळणार होता.
सगळं फुकट.
हर्षल सांगलाच नाही तुम्ही अगोदर.
स्कुबा.
अनुभव घ्यावा. पुष्पा नाही आपण.
तर मित्रांनो हे बघा पुष्पाच्या पाठी ओमो आमचो जागा चालवणार आहे गाडी.
हे काढ रे माझं फोटो काढ मेली.
तर मित्रांनो आजचो आमचो ट्रिपचो कारण अचानक भयानक दुपारी 10 वाजता ठरली आहे सकाळी. सगळ्यांका एका एकाक जमा करीत आगत माझ्या रेड पडली. ते तुमका पुढच्या पार्टमध्ये मी सांगणारच आहे. <laughs>
रेड झोन
ओमो त्याच्यात ना ऐकान पाशार पालो पाठीच्या पाठी बाबल्या.
गाडी बंद पडली.
रेड हँड पकडलो गेलेलो आयो
<laughs>
मुकेश.
तर बरेच जण विचारते पुष्पा वर्षा बिरशा कयत, तर त्यांका गाडी लागता, त्यामुळे आम्ही घेऊन येत नाही. त्याच्यात आमका आज ओमो भेटलोच हा, तिने ऐकून भेटली तरी.
एक गिराईक दादा
नमस्कार.
काय ओम्या?
नमस्कार. ह्यो त्यांच्यात एक गाडी लागणार हो.
तर आज फिरा घेऊचा कारण महत्वाचा म्हणजे आज ओम्याचो बर्थडे आणि ओम्यान आज आमका पार्टी देवची मनार घेतलाय. तर म्हणालो आज
खिडकी बंद कर.
सिंधुदुर्ग किल्ल्यावर चला म्हणालो, जाऊया.
शिवरायांची तुमका लढून देताय.
हा तर किल्ल्यावर कोण कोण गेला गो? आम्ही को गेला, आम्ही याच्यातले पुणग्या आमचा गेला असा.
आम्ही नाही नाही गेला.
ओम्याच्या बर्थडेच्या निमित्ताने आज आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर चाललो. ओमो मनात या दोघांका सांगलंय, पण 7-8 जण तयार झाली खेपेन.
मग स्कूटरीन व्यवस्थित होणार आता.
स्कूटरने जायचो प्लॅनिंग होतो
तो सांगता व्यवस्थित जाऊन गावला असता.
मस्तपैकी. आम्ही
स्कूटर त्याका लागत नाही होय ना, म्हणून म्हणून ता
मी कसं पण मागा तर ऑस्ट्रेलियात गेला तरी काय मग फरक पडत नाही.
ऑस्ट्रेलियात नको, आधी आम्ही मालवणाकच जाऊया, मग बघूया पुढच्या वाढदिवसाक ऑस्ट्रेलियात जाऊचा.
गो गो आता झाली नाही तर सांगा नको, ता झाली ना आता आमका अर्ती दी तू.
हा आता झालं नाही तर सांगा
ऐता दिला का आता?
हा ता नाही आमका आम्ही मेला खालावत नाही हो का.
आता घेवा ना देत कुरकुरे आणि का
हा भाऊजींका फोन लाव. त्या दिवशी तुम्ही पार्टी केलास बाबले. अरे भाच्याचो बर्थडे झालो, काहीतरी द्यायचा.
तो जा कंजूस आहे, तो चार्जिंग चालली आहे त्याची.
काय रे काय खाऊया आपण जेवण, काय मागूया?
काय आता काय मी भाऊ सुरमई मागवतो.
पिझ्झा 40 रुपये.
सुरमई सुरमई
साई मग म्हैशाताने किती दिला ना?
कालवाई कालवाई भाऊ कालवा भारी.
ते नाही घराकडे.
आर्यन बर्थडे काल झालो तुझो, पार्टी आज आमका देणार ना?
का काय नाही, 50 खिशात.
आईच्या गावात
<laughs>
अरे भेंडी
50.
ह्यो मामानी ह्यो पोर कंजूस.
मामा असताना भीता काय का?
अरे सांग ना मामा असताना भीतच काय म्हणून.
ए मामा असताना भीता काय?
झालेल्या इज्जत
जेवणाचा खर्च आता सगळं मामा देणारा. हर्षल म्हणत असत मेल्या तकडे कलमान का जाळा लावूक जाणार होतो तो नाही करून टाकले नाही पोराने.
मारा का तरी त्याला आंबे त्याचा जीवात जीव नाही, आंबे ठेवतात की ना.
नाही तर का. होय रे, आंबे जीवावर टाकून इला वांढरांचे.
काय पण
आईच्या गावात
ते सांगलं ना वांडरांकर असा म्हणजे
घराड चांगलं तरी.
सांगितलं मी बाहेर पडलाच उशिरा.
हो
3-4 हजाराचं नुकसान आहे एक पेटी तरी पाडल्याने तरी.
बाबांका सांगा काय
थोड्याच वेळात आता आम्ही पोचणार आहोत.
पोचणार पोचणार म्हणता म्हणता तकडे पुढे पुढेच जाता.
आणि पोचला
वाचला. ऐसून आता लेफ्ट, ऐसून लेफ्ट घे. कणकवली काजू, कोकण काजू करा.
कोकण काजू
हॉटेल शिरगाव हय इलेल्यासारखे वाटतं रे.
अरे मी पण इल्ले सांगतोय तुका.
त्या हॉटेलात गेला.
ऐसून ऐसून सरळ बाहेर जाऊचा.
लेफ्ट ना,
होय
होय, जाताना ना ह्याच रस्त्यान सरळ बाहेर जाऊचा.
ए लेफ्ट ना.
लेफ्ट.
होय,
आम्ही मालवणात येतो कायम का अर्ध्या तासात येऊ होता, अर्ध्या पाऊन तासात.
यो मामा किल्ल्याला होय होय होय
मी दोनदा
मी पण किल्ल्यावर जातो.
कसं रे?
येऊन गेलोय.
पण आता गरम झालेला आहे. खिडकी उघड बाबा, हे उघड.
नाही उघडत नाही.
होय गरम झाला रे.
जा घरात या.
लाव. हिला
हिलाव चला तर
होय होय औषध नाही.
हिलाव रे हिलाव.
चला. अरे भजी वडे घ्यावा जावा 2-4 खाऊया अशीच.
हा चला. हा
हा बरं वाटलं आता झोपत आहे.
पार्टी
चला चल चल
चला उतरा उतरा.
मावती ठेवून द्या कोई.
पाणी घेऊ काय नको.
आज गाडी ते गाडी.
लय वळवळता गो तायगे एका मागे पुढे घ्या.
मी पाठी तुमका सांगले हेका पुढे बसू नको.
मोबाईल लावू जाऊ नको.
नाही इथं का हे मोबाईल काय रे माझो.
अरे हय स्कुबा ड्रायव्हिंगचा हा तिकडून जाऊचा आता पुढे तिकडे गाडी नेऊ येऊ दे आपण.
मग पहिलो ओमो सांगत होतो स्कुबा ड्रायव्हिंग करा म्हणून.
थंय बोट होत, थंय बोट असतात थंयसून मग ते नेतात
श्या
किल्ल्यावर. आता आपल्या चलत जाऊ खंय फुकट काय
माका इथं बेटर कोणी नेऊन ठेवल्यानंतर बरं हो.
खयचे तुका थंयच नेऊन ठेवूया कायमचो.
येता
कुर्ले मासे पकडे.
चला इसूनच हा बरोबर इला. ह्या सौग्याचा डोक्या फिरला. जाम गर्दी रे. तिकीट काढूची आहे किल्ल्यावर जाणार एकदा. लाईन लागली या. तर मित्रांनो आता किल्ल्यावर चाललो आणि बघा सगळी फलटण आमची तयारच आणि जेठीवर इलो आता.
तिकीट आलंय का?
होय होय हे काय ए बाबल्या तिकीट त्याच्या कांचालाच लावले.
किती लोक आहेत? फुल किती आहेत?
फुल 7 आणि 2 हाफ.
फुल 7 आणि हाफ दोन हाफ पुढे देणार, 7 घ्या जॅकेट. बोट पाचशे देणार जॅकेट तिकीट द्या.
हे जॅकेट घाला, ओपन घ्या घाल.
पुणग्या घाल बाबा, बुडलं बिडलं तर बुडलं बिडलं तर तरांशी तरी होय.
बुडलंस हय काय कापडाचे पिशवी घेऊन काय दुकानावर इला की?
दुकानावर नाही कापडाची.
तू निवडून आल्याबद्दल तुला जॅकेट
हा उलटा लावलंस रे, हे उलटा लावलं.
सत
3 4
घेऊन जायचा की परत द्यायचा?
हा परत द्यायचा ना? नाही हे पोर धड नाहीत घेऊन जाती.
6 पोरा बरोबर आहे घेतले, काढून घेतले हे घ्या.
हे का काढून घ्या बा. हा पुणग्या मेला ह्यात दिसतं जॅकेट.
पुणग्या बघ
Police officer.
ते उलटा घातलं तरी उलटा घातलं.
काय रे हे उलटा घातला.
नवीन तो ना त्यामुळे बावारलो तो आज जरा.
वावराक झाला.
हे पोर नेत होते घराक हे बघ त्यांका पाठी पिटकावलेली. चला आमची भरतात की ना आमका जागा होडीन जावतात. चला रे चे हो ये ओमे जा.
ए एका धर.
बसाक कर जागा.
बरं एकटी राहू काय उभे
बस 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 बस.
ये नंदो
पुणगे जॅकेट मध्ये बॉस दिसता. कमेंट इली त्याका आत्ताच.
इली.
हा इथं का तरी म्हटलं मांडीवर कसं बसूचो लागता.
बड्डे बॉय
काय बघ.
तर आजचे स्पॉन्सर आहे बघ ओमकार गाडी.
नमस्कार.
ओंकार गाडी
वाकडी ना होता ती डुलता डुलता.
पूनमताई कसं वाटतंय?
छानच वाटतंय.
छान म्हणजे आवाज असा काय मांजरासारखा बारीक झाला, आवाज बारीक झालो याचो पुणग्याचो.
पुढे म्हणजे पुढे काय बघण्याची एकदम या.
काय हा, पहिल्यांदाच चालली आहेस तेव्हाच?
आम्ही पण तसंच आहे.
तू पहिल्यांदाच होत?
मी पण तसंच म्हणता हे
पोटात आग पडलेली दिसता, त्याच्यामुळे तुमचा आवाज बारीक झालेलो.
खाता बघ कशी आहे.
खाता.
हो मे पोटात त्याच्या आग पडली आहे.
<laughs> तेका तू पुचा.
तू पूनमताई म्हटलं की मी गोंधळात पडते आधी. हे चला बबल्या जॅकेट ठेवचा ते किल्ल्यावर एका की रे ह्यो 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 पडात तर पेच आमका. चल ह्याच्याने आर्यांच्या दोरी बांधा गोये.
हळू व्हिडिओ काय मारतो
मेलेलं.
चल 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 पुढे बोल. हे बघ ही बघ. तर चला मित्रांनो, एकदाच आम्ही किल्ल्यावर इलेले आहोत बऱ्याच वर्षांनी.
काय घेतो?
ते नळी काय हो?
नळी
कॅशियरात तुम्हीच आज दोघा जण, दोघं जण हे
काय घेतास गो?
या नळी
आहे सगळे सगळे
सगळीच जण इली. कोणा कोणाला होई?
चुरमुऱ्याचे लाडू घेत.
अरे तू पेप्सी तुपाची 1 रुपयाला ह्या काय विचार.
फालुदा काय आहे? फालुदा खालचो.
टॅक्सी आहे 1 रुपयाची.
1 रुपये 2
1 रुपयाची पेप्सी नाही ठेवले नाही, हवेचा लाडू घे तू.
ना माका पेप्सीच होई.
युट्यूब चॅनल आहे आमचं. बघ ना ह्या कर.
पूनमताई दिसणार आहेत.